हेरिटेज लिस्टमध्ये शिवछत्रपतींचे आपण पाहतोय बारा किल्ले याचा समावेश झालेला आहे. तसं पाहायला गेलं तर हे महाराजांचे गडकिल्ले हे आपलं एक आपल्या महाराष्ट्राचं एक प्रतीक आहे आणि जागतिक स्तरावर जाणं मला वाटतं प्रत्येकाला अभिमान असतो. आता एवढंच आहे की आपण या गडकिल्ल्यांचं संवर्धन नीट करणं गरजेचं आहे आणि जे काही कायद्यात तरतूद करून इथे संवर्धनासाठी जे काही लागेल ते मला वाटतं हो, यो- योग्य होणं गरजेचं आहे.
आंतरराष्ट्रीय पर्यटक या किल्ल्यांवरती आला पाहिजे. महाराजांचा इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी राज्य सरकारचा एक खूप चांगला प्रोग्राम जो आहे, योजना ती बनणं आवश्यक आहे.
मला वाटतं केंद्रीय स्तरावर असेल, राज्य स्तरावर असेल किंवा आपण सगळ्यांनी देखील आपण आपले किती किल्ले जाऊन पाहिलेत, मला वाटतं ते पण करणं गरजेचं आहे. आता ट्रेकिंग वाढतंय आणि मला वाटतं तसं पाहायला गेलं तर अनेक किल्ल्यांवर ट्रेकिंग हायकिंगसाठी लोक जातात, इतिहास समजून जायला लोक समजून घ्यायला लोक जातात. तर हे आहे. आता हे जागतिक स्तरावर नेत असताना आजूबाजूच्या सोयी सुविधा, बाजूला येण्या जाण्यासाठी नीट मार्ग वगैरे, मला वाटतं हे झालं तर अजून चांगलं होईल.
एकीकडे अशा पद्धतीनं
अं, माझं मत एवढंच आहे की जे सत्य आहे आणि जसं घडलं तसं झालं पाहिजे, दिसलं पाहिजे आणि लिहिलं पाहिजे.
काही काही जे गडकिल्ले आहेत त्यांना अजूनही अ, म्हणजे डागडुजी करण्यात नाही आली आणि ते पर्यटकांसाठी म्हणजे बरेच असे गडकिल्ले आहेत,
कुठे कुठे
किल्ल्यांच्या डागडुजीची मागणी,
आहे. आता जसं आम्ही पण जेव्हा मी पण जेव्हा पर्यटन मंत्री होतो, अनेक ठिकाणी आम्ही फंड देण्याचा प्रयत्न केला, पण याच्यात Archaeological Survey of India, State Archaeological Board, Heritage Board ह्या सगळ्यांचे तुम्हाला माहिती आहे केवढे कायदे कानून आहेत.
डागडुजी पण केलेल्या गेलेले नाही आहे.
मला वाटतं कुठे ना कुठेतरी हे नीट करून, कुठेतरी सुरळीत करून कसं डागडुजी करू शकतो ह्याच्यावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कारण एएसआयनी मला माहिती आहे कंबोडियामध्ये वगैरे पण जाऊन काम केलेलं आहे. तर रिस्टोरेशन ह्याच्यात थोडं आपण ह्याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे.
याच गडकिल्ल्यांचा इतिहास अभ्यासामध्ये
सर, तुम्ही आज विरोधी पक्ष
आहे की इतिहास हा आपण वारसा म्हणून जपावं, पण इतिहासात किती भांडत बसावं हे आता आपण देशाने ठरवलं पाहिजे. एक एक महत्वाची बातमी आपल्या लोकांसमोर आणायची आणि साधारणपणे महाराष्ट्रासमोर आणायची, देशासमोर आणायची आहे. काल परवाकडेच केंद्र सरकारने गॅझेट नोटिफिकेशन इश्यू करून जे थर्मल पॉवर प्लांट आहेत देशभरात त्याच्यात जे फ्लू गॅस डिसल्फरायझेशन प्लांट लावायला लागतो, म्हणजे साधारणपणे प्रदूषण होऊ नये, सल्फरचं प्रदूषण होऊ नये हे लावायला लागतो कोळसाच्या जिथे जिथे पॉवर प्लांटचं तिथे, ते जवळपास सहाशे मधून चारशे बासष्ट पॉवर प्लांट्सना सूट दिलेली आहे. मी आज सकाळी केंद्रीय जे पर्यावरण मंत्री आहेत भूपेंद्र यादव साहेब त्यांना पत्र लिहिलेलं आहे की असं न होता कृपा करून एफ जी डी बसवणं हे अनिवार्य ठेवावं, कोल वॉशरीज हे बंद करावे आणि फ्लाय ॲश पॉन्ड जे असतात ते देखील बंद करावेत. महाराष्ट्रात जिथे जिथे थर्मल पॉवर प्लांट आहेत, मग तुम्ही बीडमध्ये बघा, तुम्ही नागपूर बघा, चंद्रपूर बघा, सगळीकडे जिथे जिथे फ्लाय ॲशचे पॉन्ड्स आहेत, हजारो एकर शेतीवर ही सगळी फ्लॅश म्हणजे आपली राख ही पसरलेली आहे, जीवनाची तिथे राख रांगोळी झालेली आहे. आणि म्हणूनच माझी ही मागणी राहील आवर्जून की ही एफ जी डी जे बसवणं अनिवार्य तर केलं नाहीये ते अनिवार्य असावं.
आदित्यजी, ठाण्यातील
त्याच्यात काही शासनाचे देखील अधिकारी आहेत. पहिला टप्पा हा पूर्ण झालेला आहे. पुढच्या टप्प्यासाठी आता आम्ही जी काही बैठका करायच्या ते करत आहोत.
सर, इसी बाइट को हिंदी हिंदी.
मुंबई... आ. पण भाषणात हे केलं आहे. मी सरकारकडे विनंती केलेली आहे, मागणी केलेली आहे की हॉस्पिटलसाठी एक बैठक घ्यावी. अ, आपल्याला आठवत असेल, दोन हजार तेवीस साली मी आणि अंबादास दानवेजी आम्ही नांदेड, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूरच्या मेडिकल कॉलेजेसना जाऊन आलो होतो. तेव्हा बालकांचे मृत्यू होतात अशी सगळीकडे बातमी होती. आणि तसं पाहायला गेलं तर मग आपण नंतर राजकीय मंडळी जाऊन डीनना पकडतो, रेसिडेंट डॉक्टरना पकडतो, पण खरी जी कारणं आहेत मग त्याच्यात थोडेफार तुम्ही बघताय कुठे औषधाचा पुरवठा नाहीये, कुठे I V fluid गेले नाहीयेत, कुठे रक्तसाठा पूर्ण नाहीये, काही काही ठिकाणी भिंत पडली आहे, लोक आत येतात, पोलिसांचं तिथे लक्ष नाहीये किंवा कचरा कुंडी आहे, महानगरपालिका उचलत नाहीये. एक संयुक्त बैठक जर लावली त्या शहराची आणि त्या त्या मेडिकल कॉलेज किंवा हॉस्पिटलवाल्यांना बोलवून, तर मला वाटतं अनेकशे प्रश्न हे तिकडचे स्थानिक पातळीवर पालकमंत्री सोडवू शकतात.
विरोधी पक्ष नेत्याचा प्रस्ताव मांडला.
आदित्यजी आदित्यजी
मी मध्यंतरी देशाचे जे अ, मुख्य न्यायाधीश आहेत त्यांच्यासमोर आम्ही हा विषय मांडला होता, त्यांना अवगत केलं. त्यांनी अर्थात संविधानावर इथे आम्हाला सांगितलं, जे काही त्याच्या बारकाई आहेत संविधानाच्या ते सांगितल्या. आम्ही पण त्यांना अवगत केलं की ज्या संविधानाबद्दल आम्ही बोलत आहोत त्याच्यातलं एक संविधानिक पद विरोधी पक्ष नेता हे अजून ह्या अधिवेशनात देखील आणि मागच्या तीन अधिवेशनात दिलं नाहीये. आमची हीच अपेक्षा राहील की अध्यक्ष महोदयांनी याच्यावर निर्णय घेऊन जे महाराष्ट्राच्या हिताचं आहे, म्हणजे विरोधी पक्ष अस- नेता असणं हे देणं गरजेचं आहे. कारण कशाला घाबरते तुम्ही? दोनशे लोकांचं सरकार आहे, एवढं बहुमताचं सरकार असताना कोणाला घाबरते तुम्ही? हे माहिती तर करू द्या मला.
ठाण्यातील शासकीय जागा.
सर, इससे
साइंटिफिक एक कोई दायरे में बिठाते हैं, लेकिन जैसे ये गाइडलाइन है कि क्या खाए क्या नहीं खाए, ऐसे पहले भी कहा गया था ना खाता हूँ ना खाने देता हूँ. लेकिन यहाँ जो चड्डी बनियान गैंग है, आपने तो देखा होगा बाजू में बैग में पैसे भर भर के रखे रखे हुए, स्मोकिंग भी कर रहे हैं, तो इनको कोई चेतावनी है कि नहीं है? इन पे कोई कार्रवाई होगी कि नहीं होगी?
वो तो ये कह रहे हैं कि भाई मैंने तो कपड़े भरे थे बाहर गाँव जाने के लिए, इन्होंने तो उजागर करना चाहिए कि मैंने क्या भर के लेके जा रहा हूँ.
तो पहने क्यों नहीं है? पहने क्यों नहीं? और क्या क्या कपड़ों पे गांधी जी का फोटो छपा हुआ था?
आदित्य जी, इसमें ये है कि वड़ा पाव.
खाते हैं उसकी इंफॉर्मेशन हो, कैलोरीफिक कैलोरी क्या है उसमें, कितने किलो किलो कैलोरी उसमें है, आ, कितना परसेंट उसमें ऑयल है, कितना परसेंट फैट हो सकता है. लेकिन जो आप कह रहे हैं पिज्जा बर्गर हो या फिर वड़ा पाव हो, भजी पाव हो, पाव भाजी हो, ये सारी चीजें जिसको जो पसंद है खा सकता है, लेकिन अपनी अपनी मात्रा में खाए, जैसे डॉक्टर कहता है, जैसे फैमिली कहती है वैसे खाए, एंजॉय करो.
नहीं, जिस प्रकार से बर्गर को बेचा जाता है हर एक ठेले के ऊपर में, तो क्या आप उनको लाइसेंसदारी बनाना अनिवार्य करोगे या नहीं करोगे?
आपने आज केंद्रीय मंत्री, केंद्रीय पर्यावरण मंत्री को भी
मुझे तो ऐसे लगता है कि ये सरकार ने दो हज़ार चौदह में कहा था कि लाइसेंस राज दूर करेंगे. अभी कितने लाइसेंसेस आ रहे हैं देखो.
आपने केंद्रीय मंत्री को पत्र लिखा.
भूपेंद्र यादव जी को खत लिखा है, उसमें यही कहा है कि जो उनकी अभी एक ऑर्डर आई थी पिछले दो दिनों में, फ्लू गैस डीसल्फराइजेशन जो एक मैकेनिज्म होता है, एफ जी डी बोलते हैं उसे, वो चिमनी पे बिठाया जाता है जहां जहां थर्मल पावर प्लांट है, कोयले के प्लांट्स. देश भर में लगभग छह सौ ऐसे प्लांट्स हैं, उसमें से चार सौ बासठ प्लांट्स को उसमें से एग्जेम्प्ट किया गया है. मेरी यही मांग है कि ऐसे एग्जेम्पशन ना दिए जाए. एफ जी डी ये बेसिक प्रदूषण को फाइट करने के लिए एक बहुत बढ़िया जरिया है और वो ऐसे ही कायम रखिए.
आज मुंबई को लेकर भी कई सारे.
उसी के साथ जहां जहां ऐश पॉन्ड है और कोल वॉशरीज है वो बंद किए जाए.
आदित्य, धर्मांतर विरोधी कायदा यावा या
मुंबई को लेकर भी आपके कई सारे सवाल उठाए थे.
पक्ष बदलण्याच्या कायद्यामध्ये तर जे बदल बदल चालू आहेत त्याच्यात आमचा पण निकाल आता येईल असं वाटायला लागलेलं आहे. न्याय कधी ना कधीतरी आता मिळेल असं वाटायला लागलेलं आहे. आणि मग हे सगळे जे बदल होत आहेत, पक्ष बदल, पोस्टर बदल, होर्डिंग बदल, कपडे बदल, हे आपल्याला कळेल.
पण आदित्य, धर्मांतर कायद्यासंदर्भात काय?
आणि तुम्ही मला सांगा, अकरा वर्ष केंद्रात सरकार, साडेनऊ वर्ष महाराष्ट्रात सरकार, आपण बोलतो हिंदुत्ववादी सरकार आहे आणि तरी हिंदू खतरे में.
हं.
चड्डीबंदी या शब्दावरून तो मोठा राडा पाहायला.